शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजच्या रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. बोगस पीक विमा भरल्यास 5 वर्षे काळ्या यादीत नाव, योजनाही नाही मिळणार. सहभागी शेतकरी व संरक्षित क्षेत्र जाहीर झालेले आहेत. सध्या स्थितीला बोगस पीक विमा जर भरण्यात आला तर पुढील 5 वर्षे कसलाही लाभ देण्यात येणार नाहीये. 5 वर्षासाठी तुमचा लाभ कायमचा बंद करून ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे ही काळजी नक्कीच घ्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पुढे बघू. देश कापूस क्षेत्रामध्ये 2030 पर्यंत स्वयंपूर्ण करणार, कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान असं म्हटलेलं आहे. भारताचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी ही माहिती दिली. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आता PM किसान योजनेबाबत तर आनंदाची बातमी आलेली आहे. पैसे तर मिळणारच आहेत, मात्र ती बातमी आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा तसेच इतर योजनांचे पैसे कधी मिळणार ती बातमी आपण नक्कीच देऊ. तसेच आता 43,000 शेतकऱ्यांना थकीत राहिलेली रक्कम 15 दिवसात पीक विम्याची मिळणार आहे. यामध्ये परभणी जिल्ह्याचा नंबर आहे. अजून जिल्ह्यांची यादी आपण पुढे बघू. जिल्ह्यासाठी 31,000 मेट्रिक टन साठा मिळूनही खतासाठी वणवण, अवाचे सव्वा दर, खत विक्रीतून शेतकऱ्यांची लूट. शासनाकडे 39,000 मेट्रिक टन खताची मागणी. कापूस, मका, ऊस, युरियाशिवाय सध्या स्थितीला ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी म्हणजे काही ठिकाणी खत साठा वाढण्याची शक्यता. पीक विमा योजना म्हणजे बैल गेला अन झोपा केला, आडकाठीचे निकष. सध्या स्थितीला निकष पूर्णपणे सरकारने कमी करावे, शेतकऱ्यांची मागणी आहे. आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढील 3 दिवस पावसाचे. राज्यातील काही भागात पुढच्या 3 दिवसात चांगला पाऊस बरसणार आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात शक्यता. सातारा जिल्ह्यात पावसाने उघडीप न दिल्याने खरीपाच्या पेरण्या रखडल्या. शेतकऱ्यांवर आसमानी संकट. धक्कादायक आकडेवारी समोर आलेली आहे. पेरण्या सध्या स्थितीला खोळंबल्या आहेत. आता फक्त ओळख क्रमांक सांगा, 7/12 अट नको. ॲग्रीस्टॅक हीच आता सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. आता फक्त ओळख क्रमांक सांगा अशी माहिती. 3 महिन्यानंतरही दरात सुधारणा न झाल्याने कांदा उत्पादक धास्तावले. सध्या स्थितीला जर विचार केला तर 3 महिन्यानंतरही दरात सुधारणा न झाल्याने स्थिती. बोगस बियाणे प्रकरणी कारवाईसाठी धरणे आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढण्याचा इशारा देखील पाहायला मिळतोय.
पावसाअभावी तालुक्यात खरीप हंगाम धोक्यात, शेतीसाठी केलेला सर्व खर्च काही ठिकाणी वाया जाण्याची शक्यता, पावसाविना ही स्थिती. सोयाबीन, कापूस, तूर दबावत राहण्याची चिन्हे. सद्यस्थितीला दिलेल्या अंदाजानुसार सोयाबीन, कापूस, तूर याचे बाजारभाव दबावतच राहतील असा एक अंदाज जाहीर झालेला आहे. मात्र पुढे काय होते असा प्रश्न देखील उपस्थित. पीएम किसान योजनेचे 2000 रुपये व नमोचे 2000 रुपये अखेर तारीख वेळ जाहीर. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी पीएम किसानचे 2000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यानंतर नमो शेतकरीचे 2000 रुपये मिळणार आहेत. अशी टोटल 4000 रुपयांची रक्कम तुमच्या खात्यात येणार आहे. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता याच जुलै महिन्यामध्ये एक हप्ता मिळण्याची शक्यता आहे. मात्र ई केवायसी करण्याचे आवाहन सरकारने केलेले आहे. ई केवायसी नक्की करून घ्या, अन्यथा लाभ मिळायचा नाहीये. ई केवायसी केली की दोन्ही हप्त्याचे पैसे लवकरात लवकर जमा होतील. कधी जमा होणार पुढे बघणार आहोत, शेवटपर्यंत पहा. बळीराजावर चढ्या भावाने युरिया खरेदीची वेळ. नांदगाव तालुक्यात आर्थिक लूट. किसान सभा आंदोलनाच्या पावित्र्यात बळीराजावर चढ्या भावाने युरिया खरेदीची वेळ आली आहे. सद्यस्थितीला जर विचार केला तर जो युरियाचा भाव आहे त्यापेक्षा अधिक बाजारभाव हा वरून जरी जाहीर नसला तरी दुकानदारांकडून देण्यात येतोय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेतर्फे देवळा तहसील कार्यालयावर मोर्चा. शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे. विविध मागण्यांसाठी आता प्रहार संघटनेतर्फे देवळा तहसील कार्यालयावर हा मोर्चा पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच आता उर्वरित पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, पुढे जिल्ह्यांची यादी नावे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अकोला जिल्ह्यात 61% शेतकऱ्यांना 811 कोटींचे पीक कर्ज वितरित. अकोला जिल्ह्यातील 61% शेतकऱ्यांना 811 कोटींचे पीक कर्ज वितरित पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये आता 61% शेतकऱ्यांना हे कर्ज वितरित करण्याची माहिती दिसून आलेली असून यामुळे पुढे चालून शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा हा नक्कीच मिळू शकतो. फार्मर आयडी शेतकऱ्यांसाठी बनली डोकेदुखी. कृषी योजनांच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा ओळख क्रमांक अनिवार्य करण्याचे राज्य सरकारने आता ठरवले आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भातील आहे. अखेर आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांना नक्कीच मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर काही ठिकाणी पीक विमा आता रक्कम मिळालेली आहे. जी रक्कम राहिली आहे ती देखील वाटप केली जाईल. आता राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्कीच बघायला मिळेल. आता एकंदरीत जर विचार केला तर कोपरगाव या ठिकाणी 10.62 कोटी वाटप करण्यात आलेले आहेत. जी रक्कम राहिली असेल ती रक्कम लवकरच खात्यात जमा होईल. कोणाला 15,000, कोणाला 18 तर कोणाला 20,000 अशी रक्कम मिळत आहे. तर आता अहिल्यानगरसाठी 4.47 कोटी रुपये हे वाटप आता केलेले आहे. राहिलेली रक्कम देखील लवकर वाटप केली जाईल. तर नेवासा या ठिकाणी 46 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले आहेत. आता कोणत्या जिल्ह्यात पीक विमा अजून वाटप होणार, अजून जिल्ह्यांची यादी पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला.
केळी, हळद, भाजीपाला उत्पादनातून शेतकऱ्यांनी केवळ 3 एकरात घेतले 8 लाखांचे उत्पन्न. केळी, हळद, भाजीपाला या उत्पादनातून शेतकऱ्यांनी 8 लाखांचे उत्पादन हे 13 एकरमधून घेतलेले आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी उत्पन्न घेतलेले आहे. चांगल्या शेतकऱ्यांना दिलासा. प्रदेशाध्यक्ष बदलल्याचे शरद पवार गटामध्ये वारे, भाजपात जाणार असल्याचीही चर्चा. राजीनाम्याची चर्चा हा खोडसरपणा, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता जितेंद्र आव्हाड यांनीही वक्तव्य देखील जाहीरपणे सांगितलं आहे, खोडसळपणा अशी माहिती. आता प्रत्येक शेताला रस्ता, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. आता राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता मिळणार असून शासन एक समग्र योजना आता आणत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता ज्यांना रस्त्याची गरज आहे किंवा शेतामध्ये जाण्यास अडचण येत आहे अशा शेतकऱ्यांना आता रस्ता मिळण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही, अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. ओटेवाडी येथील शेतकऱ्यांचे 1.60 लाखांचे डाळिंबाची चोरी झालेली आहे. ओटेवाडा येथील शेतकऱ्यांची तब्बल 1.60 लाखांच्या डाळिंबाची ही चोरी झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पावसाअभावी खरीप पिकांनी टाकल्या माना. पावसाने दडी मारल्याने कापूस, तूर, मका हातातून जाण्याची शेतकऱ्यांना चिंता. लागवडीचे खर्चही निघणे मुश्किल, तर बिकट स्थिती होणार. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता पावसाविना अशी स्थिती पाहायला मिळत आहे. अद्याप तरी जोरदार पाऊस काही भागात झालेला नाहीये, फक्त मध्यम पावसावरच काही ठिकाणी पेरण्या पूर्ण. 15 दिवसाच्या आत आता पीक विम्याचे 18 कोटी रुपये देखील जमा केले जाणार. तर आता लक्ष देऊन बघा कोणत्या जिल्ह्यात देखील पैसे येत आहेत, सर्व काय सांगतो. एकंदरीत विचार केला तर शेतकऱ्यांना देण्यात येणारी पीक विम्याची थकीत रक्कम जी आहे ते आता मिळणार आहे. 18 कोटींची आर्थिक मदत येत्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याचं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत सांगितलं. राजेश विटेकर यांनी याबाबत लक्षवेधी मांडलेली होती. ती लक्षवेधी मांडल्यानंतर कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिलं. तसेच जिल्ह्यातील जवळपास 43,960 शेतकऱ्यांना उर्वरित आर्थिक मदत देण्यासाठी ICICI Lombard company विरोधात आता विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सुनावणी देखील सुरू केलेली आहे. आता या ठिकाणी परभणी जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे वाटप आता पूर्ण होणार. यंदाही सोयाबीनचाच पेरा अधिक, पीक पॅटर्न देखील बदलला. सध्या स्थितीला जर विचार केला तर खरीपातील आशादायक स्थिती, अधिकांश शेतकरी वळले कापूस, हळद, उडीद आणि मुगाकडे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा पेरा अधिक झालेला आहे. म्हणजे राज्यामध्ये सर्वाधिक पेरा सोयाबीनचा देखील म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मोठ्या प्रमाणात यावेळेस देखील सोयाबीनची पेरणी झालेली आहे. नेमका बाजारभाव कसा राहणार असा प्रश्न उपस्थित. महत्त्वाची बातमी आहे, वन्य प्राण्यांपासून पिकांचे मोठे नुकसान. वन्य प्राण्यांपासून आता पिकांचे नुकसान होत चाललेले आहे. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, शेतकरी त्रस्त झालेले आहेत. सांगा शेती करायची तरी कशी असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. लवकरात लवकर बंदोबस्त करणार का असा प्रश्न उपस्थित आता झाला आहे.
पीक विम्याचे 369 कोटी रुपयांची भरपाई आता लवकर वाटपाला सुरुवात केली जाणार. सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत पीक नुकसान भरपाईची प्रलंबित 369 कोटी रुपये रक्कम कंपनीमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होईल, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024चा विमे हप्त्यासाठी तब्बल 1028 कोटी 97 लाख रुपयांची मंजुरी मिळाल्याचे सांगितलेले आहे. खरीप हंगाम 2024साठी आतापर्यंत 3907 कोटी 43 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली असून यासाठीची आता रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता उर्वरित राहिलेले पैसे तुमच्या बँक खात्यात येतील, काळजी करू नका. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, अजून माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. मराठवाड्यात कापसाचा पेरा घटला, पावसाच्या खंडासह खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. मराठवाड्यामध्ये कापसाचा पेरा हा मोठ्या प्रमाणात घटलेला आहे. एकंदरीत जर विचार केला तर कापसाच्या पेऱ्यात मोठ्या प्रमाणात घट झाल्याने शेतकरी चिंतेत. पीक विम्याचे उर्वरित 3 कोटी रुपये जमा झालेले आहेत. अखेर शेतकऱ्यांना दिलासा. गंगापूर तालुक्यातील स्थिती, 8000 शेतकऱ्यांना चौथ्या टप्प्याची आता प्रतीक्षा कायम. तिसरा टप्पा वर्ग करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली विमा रक्कम जर पाहायला गेलं तर कापसाची 25,610 शेतकरी पाहायला मिळत आहेत. कापूस उत्पादकांना देखील चांगली रक्कम ही पीक विम्याची मिळालेली आहे. राहिलेले हे पैसे आता वाटप झालेले असून अजून काय रक्कम बाकी आहे ती देखील उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात सरकारकडून जमा केली जाणार. वांगे शेवगा 120 रुपये किलो. आठवडी बाजारात भाजीपाल्याचे दर वाढले. एकंदरीत विचार केला तर आता वांगे शेवगा 120 रुपये किलो बघायला मिळत आहे. आठवडी बाजारामध्ये भाजीपाल्यांचे दर चांगलेच वाढल्याचं समोर आलेलं असून भाजी उत्पादक शेतकऱ्यांमध्ये काही प्रमाणात का होईना आता आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. चांगला बाजारभाव सध्या स्थितीला मिळतोय. विदर्भातील 13 सिंचन प्रकल्प रद्द. सिंचन प्रकल्पांची सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर निधी अभावी अनेक प्रकल्प अपूर्ण राहिलेले आहेत. आता सिंचन प्रकल्पही अपूर्ण राहिल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतित आहे. विदर्भातील 13 सिंचन प्रकल्पही आता रद्द झाले असल्याची माहिती. 3000 हेक्टरवरील धान पीक झाले मातीमोल. 2 दिवसाच्या पुराचा बसला फटका. पंचनामे करण्याचे काम सुरू. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक भरपाईची अपेक्षा आहे. सध्या स्थितीला विचार केला तर 4 तालुक्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे. आलेल्या पावसामुळे ही स्थिती आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे धान पिकाचे नुकसान. शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील सांगा व कशा बातम्या वाटल्या ते देखील सांगा. तसेच आता PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे लवकरच मिळणार आहे. तर याच जून महिन्यामध्ये PM किसान योजनेचा हप्ता मिळेल असं बातम्यांद्वारे माहिती देखील येत आहे व नमोचे पैसे देखील आता लवकरच मिळणार असल्याची माहिती आहे. रोजची रोज अशा बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.